तर काल संध्याकाळी सावलिया सेटमधून निघाल्यानंतर पहाटेच्या अडीच वाजता आम्ही सालासर बालाजी इथे येऊन पोहोचलो. तिथे आल्यानंतर आम्ही रूम्स घेतल्या आणि त्या त्यानंतर मग थोडं झोपलो सकाळ होईपर्यंत आणि मग त्यानंतर फ्रेश वगैरे झालं, आंघोळ वगैरे करून सगळं आवरून आम्ही आलेलो आहोत सालासर बालाजीच्या दर्शनाला. तर बालाजी म्हणजे हनुमानच आहेत आपले. तर मग मी त्यांच्यासाठी प्रसाद वगैरे घरून करून आणला होता आणि तिथल्याच एका दुकानातून गधासुद्धा घेतली होती. त्यांना गधा चढवतात असं म्हणतात आणि ती परत आपल्या घरी आणून आपल्या देवाऱ्यात आपण ठेवू शकतो. तर मग ती गदा घेतली होती आम्ही आणि मग नंतर मस्त असं दर्शन वगैरे झालं आणि खूप छान सकाळचं फ्रेश फ्रेश दर्शन झालं. आणि तुम्ही पाहू शकताय बालाजीचं पण म्हणजे असं व्हिडिओसुद्धा मला काढता आला तिथे. आणि त्यानंतर मग आम्ही दर्शन वगैरे करून निघालो. तर एक साईडला चप्पल काढली होती तर तिकडे गेलो होतो. त्यानंतर मग इथे महादेवांची मूर्ती दिसली आणि खूप मनमोहक मूर्ती होती. त्यानंतर मग आम्ही नाश्त्यासाठी थांबलो होतो एका ठिकाणी. तर याचे खूप पाय दुखत होते, तर याला अगोदर बसवलं मी आणि नंतर मग तिथून आम्ही प्रसाद वगैरे पण घेतला होता सगळ्यांना देण्यासाठी. आणि मग तिथे आम्ही नाश्त्याला छोले भटुरे वगैरे ऑर्डर केलं होतं आणि हे पण शॉप इन्स्टावरती खूप फेमस आहे असं म्हणतात. आणि मग तिथून आम्ही पुढे आलो तर आहोंनी इथे दूध घेतलं, मसाला दूध. आणि तिथून आम्ही निघालो खाटूश्यामच्या मंदिराकडे जाण्यासाठी.
सालासर ते खाटूश्याम अंतर खूप जास्त नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही दुपारनंतर तिथे पोहोचलो होतो. तर खाटूश्याम मंदिरामध्ये गेल्यानंतर दर्शन कसं झालं, किती वेळ लागला, हे सगळं मी उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगेल, कारण हा ब्लॉग खूप मोठा होईल त्यामुळे. तर असं झालं आमच्या tripचं तिसरं देवदर्शन.